खरं तर मध्यंतरी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्यावेळेस एक सामाजिक प्रश्न म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित आलो होतो. आज ते भारतीय जनता पार्टी पक्षात आहेत. आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट संकेत राज्याला दिलेले आहे, त्यामुळं आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोबत दिसणार नाही यात काही प्रश्नचिन्हच नाही आहे.
काही दिवसापूर्वी सुनीताताई भांगरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुमचा विधानसभेला थोडासा निसटता पराभव झालेला आहे, म्हणजे मोठी ताकद तुमच्यासोबत सुनीताताईंची होती, तर या निवडणुकीत याचा काही परिणाम जाणवेल?
आज तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांचा जो प्रवेश झाला त्यानंतरही पत्रकार माध्यमांनी मला विचारलं, त्यावेळेस मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. परंतु तुम्ही जर बघितलं असेल विधानसभे निवडणुकीनंतर तर आत्तापर्यंत आमच्या पक्षातला एकही पदाका पदाधिकारी किंवा कार्यकर्ता हा दुसऱ्या पक्षात गेलेला नाहीये. त्यामुळं आमच्या पक्षाची ताकद आहे, होती आणि ती राहणार आहे. आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा वर्ग आहे. ती व्यक्तिगत कोणत्या व्यक्तीची ताकद नव्हती. पवार साहेबांना मानणारे सगळे इथं मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आमच्या पक्षाला कोणत्याही पद्धतीने त्याचा फटका बसणार नाही. उलटं विधानसभेमधली जी काय आमचा नि निसटता पराभव झाला आहे, कार्यकर्त्यांमध्ये ती अजून खतखत आहे, ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलं, शेवटपर्यंत चांगली लढाई सगळ्यांनी दिली, आज त्याची परतफेड करण्यासाठी मी मैदानात उतरणार आहे आणि आमच्या तुतारीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून कसे येतील याच्यासाठी मी व्यक्तिगत प्रयत्न करणार आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला कोणत्या पक्षात जावं राहावं याला त्याला अधिकार आहे, पण कौटुंबिक परिस्थितीमध्ये ते तुमची आई आहे आणि दोघांचे पक्ष वेगळे आहेत आज मितीला. ते निश्चितपणे निवडणुकीला उभं राहण्यासाठीच भाजपमध्ये गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या विरोधात भक्कम उमेदवार देऊन तुम्ही तुमच्या आईच्या विरोधात सक्षमपणे आणि ओपनली प्रचार करणार?
विजूभाऊ, तुम्ही थोडंसं उशिरा आले, त्याच्या आधीच आम्ही त्याच्या आधीच त्याच्या आधी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही दिवसभर पत्रकार आम्ही मुलाखती घेतल्या आणि प्रत्येक गटातनं प्रत्येक गणातनं इच्छुक उमेदवार आमच्या पक्षाकडे उपलब्ध आहेत.
मग बोलवलंच नव्हतं त्यामुळे उशीर यायचा विषय.
संदीप भाऊंनी जसं सांगितलं का महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र लढणार आहोत.
माझा प्रश्न सरळ आहे, व्यक्तिगत आहे.
मी उत्तर देतोय मी उत्तर देतो, ऐकून घ्या.
तुमच्या आई आणि तुमच्या संदर्भात आहे, तुम्ही पक्षाकडे नका परत जाऊ. पक्षाचं तुम्ही उत्तर मागच दिलंय.
मी महाविकास आघाडीचं काम करतोय, महाविकास आघाडीचं काम प्रत्येक ठिकाणी भक्कमपणे अमित भांगरे करणार आहे, हे या गोष्टीचं उत्तर आहे.
माझा प्रश्न सरळ आहे, पुन्हा एकदा विचारतो. पक्ष पातळीवर तुमचे पक्ष वेगळे आहेत हे बरोबर आहे, परंतु व्यक्तिगत पातळीवर त्या तुमच्या आई आहेत.
अशा परिस्थितीमध्ये आईच्या विरोधात भक्कम उमेदवार तुमच्या पक्षाचा देऊन आईच्या विरोधात तुम्ही प्रचार करणार का? हा सरळ
माझ्या पक्षाच्या विचारधाराच्या विरोधात जो जो उमेदवार राहील त्याच्या विरोधात अमित भांगरे प्रचार करणार.
हा, एवढं सरळ उत्तर होतं.
मिळालं, बस बस. अजून काही मला विचारायचं आहे?
दोस्त तुम्हाला विचारतो मी, काय नाही येत आहे
जमा ते घेतो ना मग. नाही नाही मग त्यांनाही हां
राहू दे, राहू दे. अ,
येत येत
हां
अध्यक्ष प- पदाबाबत पदाबाबत आपली काय भावना आहेत नेमकी?
महाविकास आघाडीचा अध्यक्ष होणार,
मात्र लामटेंकडून असे त्या दिवशी अ, बोलण्यात आले की अध्यक्ष हा राष्ट्रवादीचाच होणार.
आमच्या राष्ट्रवादीचा होणार कदाचित, त्यांना असं म्हणायचं असेल. त्यांनाही ताकद माहिती आहे, जिल्ह्यात पवार साहेबांची ताकद किती आहे. अध्यक्ष हा जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्याच विचाराचा होणार हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो.
सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तिकडे पक्ष पातळीपेक्षा पक्षापेक्षा दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत आणि तिथं महाविकास आघाडी करतायत. अशा परिस्थितीमध्ये इथं राष्ट्रवादीच्या विरोधात म्हणजे जे आता राष्ट्रवादी आहेत, तुम्हाला आहे तुम्हाला हा नाही, पण ते पण जिल्हाध्यक्षच आहेत ना.
नाही नाही हा प्रश्न जिल्हाध्यक्षाला आहे का त्यांना आहे? हां मला हां हां नाही ते युवकचे मी पूर्ण
हा पण जिल्हाध्यक्षच आहेत, ते
पक्षाची लाईन.
हां हां हो हां
जिल्हाध्यक्षच आहेत. हा तर मग अशा अशा परिस्थितीमध्ये इथं मात्र राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात ठाकून भाजप बरोबर सलगी करण्याचे काही संकेत मिळत आहेत
मुळामध्ये आत्ताशी निवडणूक अजून तर जाहीरही झालेली नाही. काही सामाजिक कार्यक्रमातून दोन नेते एकत्र आल्यानंतर किंवा काही सामाजिक आंदोलनातून तर त्याचा लगेच इतक्या लवकर अर्थ काढणं त्या ठिकाणी बरोबर नाही असं मला वाटतं.
नाही? लोक
दुसरा मुद्दा, हा लोक काढणारच, पण दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही मी मागाशीच केलं आणि परत अंडरलाईन करतो, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच त्या ठिकाणी सामोरं जाणार आहे. आदरणीय थोरात साहेब आमचे महाविकास आघाडीचे मार्गदर्शक आहेत, ते लगतच्या संगमनेर तालुक्यातले आहेत आणि इथं अजित नवले आहेत आमचे कॉम्रेड आणि शिवसेनेचे नेते तिथले खासदार आपले उबाठाचे भाऊसाहेब वाकचौरे साहेब आहेत. आम्ही सगळे एकमेकांच्या त्या ठिकाणी संपर्कात आहोत आणि महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. काही प्रवेश ह्या तालुक्यातून झाले असतील त्याच्याकडे आम्ही त्या गोष्टीची नोंद आम्ही सगळ्या नेत्यांनी घेतलेली आहे आणि अत्यंत ताकदीने इथल्या प्रत्येक गटाची आणि गणाची निवडणूक लढवली जाणार आहे आणि सगळेच मंडळी तालुक्यामध्ये पंचायत समितीची सत्ता मिळवण्याकरता आणि जिल्हा परिषदेच्या त्या ठिकाणी सत्ता मिळवण्याकरता आम्ही एकमुखानी प्रयत्न करणार आहे आणि आगामी काळामध्ये आपल्याला हे दिसेल, आपणही ते बघताल की प्रयत्नामध्ये प्रचारामध्ये कुठली कसूर त्या ठिकाणी ठेवली जाणार नाही.
मागच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मत शरदचंद्र पवार पक्षाला या तालुक्यात मिळाले, म्हणजे तसं निसटता पराभव झाला असे लोक म्हणतात, पाच साडेपाच हजाराचे. पण या निवडणुकीनंतर ज्या लोकांनी तुम्हाला पक्षाला मतदान केलं त्यांचे आभार मानायला आजपर्यंत तुम्ही कोणताही दौरा केलेला नाहीये. त्या लोकांनी म्हणजे तुम्हाला तुम्ही लोकांना गृहीत धरता का नेमकी कसं आहे?
नाही, आता मुळामध्ये आभार दौरा हा उमेदवार करतात. आता खरं तर अमितरावांच्या वतीनेच सांगतो की ते सातत्याने वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, मग सामाजिक असेल, धार्मिक असेल, सुखदुःखात असेल, ते जात असतात आणि त्यातून लोकांचा संपर्क त्या ठिकाणी होत असतो. आभार दौरा केला पाहिजे असं त्या ठिकाणी मला वाटत नाही. जर उमेदवार संपर्कातला असला, आभार नाही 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 आभार हे मानलेच जातात आणि प्रत्येकजण आभार मानतो.
आभार मानायची गरज नाही.
फक्त त्याचा दौरा खास असा आभार दौरा टायटल देऊनच आभार मानले पाहिजे असं काही नाही. लोक कामं घेऊन येत असतात, माणसंही जात असतात. धार्मिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल, कुटुंब स सुखदुःखात असेल, आभार हा प्रत्येक उमेदवार मतदाराचा आभारच मानतो. निवडून आलेला आहे मानतो, पराभूत आलेला आहे मानतो. आणि मुळात आभारापेक्षा मतदार हा राजा म्हटलं जातं आणि मतदार राजा सर्वश्रेष्ठ.
पण त्या राजाची दखल तुम्ही तिथं जाऊन, त्यांनी तुमची दखल घेतली, तुम्ही मात्र त्याची दखल नाही घेतली.
मी बोलतो विजय भाऊ, आम्ही आभार दौरा सुरू देखील केला होता. आम्ही अनेक गावांमध्ये देखील गेलो, लोकांच्या संपर्कात आहे. याच्या आधीचा इतिहास जर बघितला, मतं घेऊन जाणारा उमेदवार हारल्यानंतर मुंबईला जातो, बा बाहेरच्या तालुक्यांमध्ये जाऊन त्यांचे त्यांचे कामं करता. आम्ही काय तालुका सोडून गेलो नाही. परंतु तुम्ही जर बारकाईने बघितलं असेल तर निवडणूक झाल्यानंतर ई व्ही एमवर संशय घ्या, मतदार यादींवर संशय घ्या. त्याच्यानंतरचा अनेक काळ आमचा आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलंय आमच्या उमेदवाराच्या विरोधात.
हो, हायकोर्टात
त्याच्यानंतर भरपूर काळ आम्हाला दुबार नावं वगैरे जे काही मतदार यादींमध्ये त्याच्यात आमचा काळ गेला. कारण की आम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो, बॅलेटचे जे मतदान आहे त्याच्यात आम्ही पुढे आहोत.
बरोबर, याच्यामुळे तुम्हाला वेळ नाही मिळाला.
आज हा जो काही विजय त्यांचा झालेला आहे, जे विजय झाले ते ते आभार मानायला गेले नाही. कारण की दोन मिनिटं ऐका ना माझं म्हणणं, आमचा पूर्ण वेळ, कारण की मला माझ्या मतदारांपर्यंत ज्यांनी ज्यांनी मला मतदान दिलंय त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कोर्टात लढतोय. आम्ही पूर्णपणे जी काही मतदार यादी आम्हाला सॉफ्ट कॉपी मिळत नाहीये, जी काय हार्ड कॉपी निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेली आहे त्याच्यावर आम्हाला तो डाटा एक्सेलमध्ये टाकून दुबार मतं बाजूला काढावं लागतात.
तो पूर्ण राज्याचा प्रश्न आहे
त्याचबरोबर सी सतरा फॉर्म जो राहतो तो देखील आम्हाला मिळत नाहीये. आम्हाला आमच्या मतदारांना न्याय मिळवून देण्यासाठी आमचा संघर्ष चालू होता. लोकांच्या संपर्कात आम्ही आहोत.
अमित साहेब, हा प्रश्न पूर्ण राज्याचा आहे, हा नुसता एखाद्या akole मतदारसंघाचा नाहीये. पण akole मतदारसंघाचे जे मतदार आहेत ते राज्याचे मतदार नाही, ते akole मतदारसंघाचे, म्हणून हा प्रश्न तुम्हाला केला होता ना, त्यांचा आभार मानायचे राहून गेले.
संपर्क
सांगितलं उत्तर त्यांनी.
हो,
नेक्स्ट काय आहे का?
आमदार साहेबांनी तुमच्यावरती आरोप केला की तुम्ही ॲट्रॉसिटीचं राजकारण करता, याच्यावरती काय सांगाल?
खऱ्या अर्थाने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन इतिहास उचकून बघा, ॲट्रॉसिटी कोतुळमध्ये कोणी टाकली होती पहिली गोष्ट. आणि वारंवार आज ज्या समाजाच्या समाजाचं ते नेतृत्व करतात, तालुक्याचं नेतृत्व करतात, ज्या आराध्य दैवताची विटंबना झाली तिथं मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांचा नातेवाईक, त्यांचा पी ए मुकुंद लहामटे तिथं पोलीस स्टेशनमध्ये होता, त्यांचा दुसरा कार्यकर्ता नवाळी तिथं उपस्थित होता. कोणत्याच पद्धतीची मागणी आमच्याकडनं झाली नाही. यदा कदाचित तिथं सीसीटीव्ही असतील तर आजकाल सीसीटीव्हीला ऑडिओ पण आहे, त्यांनी शहानिशा करावी. अकोला तालुक्याच्या लोकांच्या मनामध्ये चुकीचा संभ्रम करू नये. ज्यांनी धनगर समाजाची सुपारी घेऊन आली, ज्यांनी आमच्या राघोजी भांगरेंचा पेहराव बदलण्याचा प्रयत्न केला, ज्यांच्यावर आम्ही थेट आरोप केले का यांनी घोंगडी एका बाजूने दाखवली, त्या दिवशी घाबरून ती घोंगडी गायब केली. जे म्हणतात का आम्ही तो पुतळा काढला ते काय चुकीचं झालं नाही, तो पुतळा काढून आम्ही खालच्या सभागृहात आणणार होतो, सभागृहात चौथरा बनवून तिथं तो पुतळा ठेवणार होतो. एका मंदिरात एका देवाच्या दोन मूर्त्या राहतात का? हा सोपा प्रश्न आहे. चूक यांनी केली, आदिवासी समाजाच्या भावना यांनी दुखवल्या आणि नंतर कोण परराज्यात पळून गेलं. ज्यावेळेस आदिवासी समाज न्याय मागायला आला स्वतः पळून गेले आणि नंतर काहीतरी लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न करायचा. आज अमित भांगरे किंवा माझे वडील किंवा माझे आजोबा पंजोबा, आम्ही या अकोला तालुक्यामध्ये समाजकारण राजकारण करत असताना स्वातंत्र्यापासून आम्ही समाजकारण राजकारण करतोय. कधी जातपात आम्ही बघितली नाही, कधी एखाद्या माणसावर अन्याय आम्ही केला नाही. आज तर कित्येक वर्ष झाले आम्हाला सत्ता नाही तरी आम्ही लोकांमध्ये, तुम्ही उदाहरणं बघा ना, ज्या लोकांकडे सत्ता नाही ते लोक तर पळून जातात, लोकांमध्ये राहत नाही. आज देखील ज्यावेळेस समाजावर प्रश्न उपस्थित झाला, ज्यावेळेस आमच्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंवर त्यांच्या पुतळ्याची विटंबना झाली, तिथं आम्ही गेलो, नाही तर आमचे राघोजी भांगरे तसेच त्या धुळीत पडून राहिले असते. परंतु चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करून लोकांना जरी ते फसवण्याचा प्रयत्न करत असतील, अनेक मुद्दे आहेत. आता आमचा येत्या शनिवारी कार्यक्रम आहे, संयुक्त जयंती आहे, त्या जयंतीच्या दिवशी योग्य ते उत्तर त्यांना प्रत्येक त्यांच्या मुद्द्यांवर आम्ही करू.
जिल्हाध्यक्ष साहेब, तुमच्याकडे तुम्ही आपल्याकडं सहा गट आणि बारा गण आहेत.
हम्म हम्म हो.
महाविकास आघाडी एकत्रित लढाई करणार हे तुम्ही सांगितलेले, साधारणपणे वाटप काय समान राहील?
आता अकोला
सगळे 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 फॉर्म्युला आमचे काढू नका, वेट अँड वॉचची भूमिका ठेवा विजू भाऊ.
नाही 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 अकोला नाही नाही अकोला अकोला अको नाही अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये हे तर स्पष्ट आहे की महाविकास आघाडीला नेतृत्व हे आमच्या पक्षांनी त्या ठिकाणी केलं.
हा बरोबर, समोरच्या जागे नका करू.
आमच्या सगळ्याच मित्रपक्षांनी त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगली साथ दिली. त्यामुळं जी काही चर्चा होईल तिच्यामध्ये आम्ही निवडून येण्याची क्षमता हा एक मुद्दा. आणि आघाडी सर्वसमावेशक असली पाहिजे, जेवढे म्हणून मित्रपक्ष आहे त्या सगळ्यांनाच त्याच्यामध्ये स्थान मिळालं पाहिजे, असा एक फॉर्म्युला वाटून आम्ही त्याच्यामध्ये बसणार आहोत. आमच्या महाविकास आघाडीमध्ये प्रचंड एकजूट त्या ठिकाणी आहे आणि मुळामध्ये जर काही त्याच्यामध्ये थोडंसं मागं पुढं व्हावं लागलं तर ते होता येईल. आणि राज्याचे नेते आमचे महाविकास आघाडीचे मार्गदर्शक आदरणीय थोरात साहेब हे सुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी गरज पडली तर लक्ष देतील आणि त्यातून आम्ही मार्ग काढू. मुळामध्ये माझी डॉक्टर अजित नवलेंशी चर्चा झाली आहे, भाऊसाहेब वाकचौरे साहेबांशी चर्चा झाली आहे. आज मी शिवसेनेच्या तालुका प्रमुखांशी मच्छिंद्र धुमाळांशी बोलणार आहे, थोरात साहेबांची माझी चर्चा झाली, मधुभाऊंशी मी बोलणार आहे आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने सामंजस्याने महाविकास आघाडीचे उमेदवारची जागा वाटप होईल.
आज असं दिसतंय काँग्रेस पक्षाचे ज्यांनी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेला उमेदवारी केली ते भांगरे आज लहामटेंबरोबर दिसत आहेत. ज्यांनी शिवसेने उबाठाकडून उमेदवारी केली तुमच्या महाविकास आघाडीचे दोन्ही घटक पक्ष आहे ते तळपाडे आज लहामटेबरोबर दिसत आहेत. नेमकी तुम्ही समान पद्धतीने काय म्हणताय?
नाही नाही तुम्ही दहा वर्षापूर्वीचे सांगताय.
नाही, आत्ताच सांगतोय, आजचा रनिंग आजचं सांगतो मी, आजचं.
नाही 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 ऐका ऐका, नाही नाही उबाठाकडनं उमेदवारच नव्हता विधानसभेला आत्ता.
नाही नाही, ज्या ज्यांनी उमेदवारी केली उभा उबाठाकडून
हां, ज्यांनी ते दहा
दहा वर्षापूर्वी केली ना.
आपण ते आजही त्याच पक्षात आहे ना.
वर्षापूर्वीच केली ना. नाही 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 मुद्दा असा आहे, नाही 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 मुळा असे जी जे लोक हा जे लोक नाही नाही दोन मिनटं, जे लोक विधानसभेलाच नव्हते बरोबर, जे नाही
नाही नाही, शिंदे गटात गेले ते मध्यंतरी. विजू भाऊ तुम्ही थोडस अभ्यास कमी केला बरं का.
नाही ते अपक्ष उभे राहिले
नाही जे नाही नाही जे लोक विधानसभेलाच महाविकास आघाडी बरोबर नव्हते, तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय, जे लोक विधानसभेलाच महाविकास आघाडी बरोबर नव्हते त्यांच्या असण्या नसण्याने फारसा फरक पडतो असं आम्हाला वाटत नाही.
कारण त्यांनी पक्ष नाही सोडले,
नाही नाही त्यांच्या दोन मिनटं अमितराव, जे विधानसभेलाच आमच्या बरोबर नव्हते त्यांच्या असण्या नसण्याने महाविकास आघाडीला फार फरक पडतो असं आम्हाला वाटत नाही.
विधान त्यांनी पक्ष सोडला विधानसभेनंतर, ते शिंदे गटात प्रवेश केला त्यांनी
विधानसभेच्या
अहो विधानसभेला आपल्यावर होते का?
मुंबईला.
संपला विषय, क्लिअर झाला मुद्दा.
नव्हते ते.
ते अपक्ष होते ना,
विधान विधानसभेच्या काही उमेदवारांनी आता पुन्हा बाशिंग बांधले दिसते.
आणि आमच्या विरोधात होते ना. हा
विधानसभेच्या काही उमेदवारांनी आता पुन्हा बाशिंग बांधले दिसते. दादांचा तसा काही विचार आहे का?
कसल्या कसल्या
विधानसभेच्या उमेदवारांनी झेडपीचे बाशिंग आता पुन्हा बांधले दिसते.
काय आहे मुळामध्ये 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 अजून सगळ्याच गोष्टी तुम्ही आज काय आम्हाला विचारू नका, आम्ही ते सांगणं अभिप्रेत नाही.
दादांचा असा काही विचार आहे का निवडणूक लढण्याचा?
राजकारण हे त्या ठिकाणी परिस्थिती काळ वेळ पाहून असतं. राजकारणात धक्कातंत्रसुद्धा एक प्रकार असतो आणि जिल्हा परिषद हे फार एक मोठं कार्यक्षेत्र आहे. अनेक चांगल्या लोकांनी जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी नेतृत्व केलं आणि त्यातून त्यांचं पुढं राजकीय करिअर घडलं आहे. स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, पिचड साहेबसुद्धा पंचायत राजमधून गेले होते.
त्याच्याबरोबर कोलेसाहेब पंचायत समितीचे सभापती होते, आमचे काळेसाहेब झेडपीचे अध्यक्ष होते आणि रोहितदादा जिल्हा परिषदेचे आमचे जे नेते आहेत आता ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते, नंतर ते आमदार झाले. त्यामुळं त्याच्यामध्ये पुढं काय होईल हे काय तुम्ही आजच आम्हाला लगेच विचारू नका, परंतु एक सांगतो की आम्ही अतिशय चांगले चेहरे आमच्याकडं आहे आणि इथं महाविकास आघाडीचाच वर्चस्व या तालुक्यात राहणार, आमच्या सगळ्या जागा निवडून येणार, पंचायत समितीवर आमचा झेंडा त्या ठिकाणी फडकणार.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.